महापालिका प्रशासनाची कर वसुली मोहीम तेजीत. नेहरूनगर आश्रमशाळेतील मुख्याध्यापक कक्ष केले सील. चार लाख साठ हजारांच्या थकबाकीपोटी शाळेवर कारवाई. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशाने व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत विजापूर रोड नेहरूनगर येथील मिळकत क्रमांक तीस दहा चौऱ्याऐंशी पोस्ट बेसिक आश्रमशाळा यांची माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंतची थकबाकी रुपये दोन लाख अकरा हजार सातशे चार, मिळकत क्रमांक तीस बारा अठ्ठावीस प्राथमिक गांधी आश्रमशाळा नेहरूनगर यांची रक्कम चार लाख साठ हजार आठशे शहाऐंशी इतक्या थकबाकीपोटी दोनही प्रशालांचे मुख्याध्यापक कक्ष व कार्यालय सील करण्यात आले आहेत. सोलापूर महानगरपालिकेतील सर्व थकबाकीदार मिळकतकरांना कळविण्यात येते की मिळकतदार यांनी त्यांच्या मालमत्ता कराची थकबाकीची रक्कम भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, अन्यथा जे मिळकतदार मालमत्ता कराची रक्कम भरणार नाहीत अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल, असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे.